आबा गावडे नाव मित्र आहे माझा. मी जेवायला नक्कीच जातो. मला हावरट म्हटलं तरी चालेल, पण जेवण बाकी मजा खूप आहे जेवणाची.
निकम साहेब, थोडी संध्याकाळ होऊ द्या आणि वातावरण निर्मिती होऊ द्या.
दिला काढतो आम्ही, त्यांच्याकडे लाईट गेली. नक्कीच सोलकढीची वार्ता केली ना, का सोलकढी पिली जाते ते पण माहित नव्हतं. त्यांनी सांगितलं की जेवण चिरतं म्हणून ती सोलकढी पिली जाते. नाही तृप्त होतं मन जेवण बाबा खूप छान. मी आठ दिवस राहिलो होतो वेंगुर्ल्यात. माणसं पण चांगली, वातावरण पण चांगलं, चांगलं शरीराला जेवलेलं मनाला लागतंय फुल. आंबे पण काय काजू कल्ले फॅक्टरी आहेत गावामध्ये काजूच्या. वर्षाला तीन किलो काजू घेऊन येतो आम्ही त्याच्याकडून. चला क्षेत्ररक्षण सजवा. राजेश उतेकर, स्वप्नील.
वायरवाला त्याला बिलकुल आवाज नाही दादा. मी काय बोललोय, दुसरा माईक जर ते नसेल तर ह्याला व्यवस्थित काहीतरी कर, कारण की दोन माईक आम्हाला लागणारच आहे, कारण मान्यवर. हॅलो हॅलो, येतोय दादा, येतोय येतोय येतोय.
चला सुरुवात करायची आहे सामन्याला. पंच तयार, खेळाडू तयार, मैदान तयार, स्कोरर तयार आणि बघूच्यासाठी प्रेक्षक सुद्धा डोळे तवकारून तयार. बाउंड्रीच्या बाहेर कमिटी मेंबर रवाचा असा आणि आता जो, जो कोण कॅच पकडीत तेका गावतले पाचशे रुपये. ऑफिशियली आमच्याकडे असा इलाला असा बाउंड्रीच्या बाहेर जो कमिटी मेंबर टी शर्ट घालून कॅच पकडीत तेका पाचशे रुपयाचा पारितोषिक प्रवीण उतेकर यांच्याकडनं. आणि फायनलला हजार रुपये असत. बोलो चेंडू मुळात जाऊन पडलो चेंडू. अभि इल्लो असा दुसऱ्या धावेचा प्रयत्न असा धावबाद होता का नाही बघू तर लागतलो. चांगलो थ्रो बॅकअप मध्ये आपला बहु गावता. यष्टीरक्षकाच्या हातात थ्रो इलो, त्याच्यानंतर जेवढो वेळ गावलो त्या येळात येळ काढून त्यांच्यानी मधल्यामध्ये दोन रन घेतल्यानी आणि धाव संख्येचो झालो श्री गणेशा. खाता उघडला आमचो दीपेश सात बारावर घालता नोंद दोन धावेची.
स्ट्राईक एंड वरती दिसतलो तुमका अबी, एबी, माफ करा, एबीन आतापर्यंत सगळ्या जणांका बऱ्यापैकी एबीसीडी ऐकवल्यान. Wide yorker. Nikam साहेब, मी तुमका मागच्या मॅचीत सांगलेले की मिश्रणवाली गोलंदाजी होई आणि त्या मिश्रणात एक गोलंदाजीचो प्रकार असता ज्याका म्हणतात वाईड यॉर्कर. आणि तो वाईड यॉर्कर आता माका वाटतं गोलंदाज हर्षदच्या चेंडूमधून बघूक गावता. आणि माका वाटतं बेचाळीस धावांचं आव्हान असा कशा प्रकारे सर करतात बघूचा लागतला. चांगलो चेंडू परत एकदा लेंथ चेंडू होतो आणि निश्चित रूपान तो लेंथ पिक करूक नाही, थोडंसं पुढे पडलो, बॅट आणि चेंडू याचा संपर्क होत नाही. पुन्हा एकदा पोलांडो चेंडू, मुकरो चेंडू, निर्धाव चेंडू, यष्टीरक्षकाच्या वळ्यात गेलो चेंडू. परत एकदा मिश्रण, व्हेरिएशन, गती परिवर्तन, थोडोसो धीम्या गतीचो चेंडू परत एकदा लेंथ पिक करू विसरलो, टायमिंग जुळाक नाही. परत एकदा मालवणी सांगाचा झाला तर काय नाही कळाक आणि बोको गेलो माळाक. हर्षद गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी लाईन वरती. फुलटॉस डिलिव्हरी कव्हरच्या दिशेने, वन बाउन्स टू बाउन्स, चेंडू गेलो सीमारेषे पार. तटक्या पेटून टाकणारो चेंडू आकांड्या पार, माटव टाकल्यान पेचून गावलो अबिक चौकार. डीजे धन्यवाद डीजे. चार धावेन सांघिक धावफलक पुढे सरसावला, धावसंख्या पोहोचली सहा धावा धावफलकावरती. पुढचा चेंडू परत एकदा एबिक, मोठा फटका, चेंडू बसता यष्टी रक्षकाच्या वळ्यात जाऊन पडलो चेंडू आणि या सामन्याची सगळ्यात मोठा कलाम लावला गेला. निश्चित रूपान पहिलो गडी बाद जाता, पहिली विकेट मैदानावर गावता आणि पहिला कलाम लागता. पंचांचो इशारो कॉमेंट्री बॉक्स मध्ये येता आणि सात बारार नोंद घालता आमचो दीपेश उतेकर मैदानाच्या बाहेर गेलो असा एबी डीजे.
कॉमेंटेटर्स असोसिएशन तुमका सिंधुदुर्गात बघूक गावतला, ज्याच्यामध्ये अनेक चांगले चांगले आणि आम्ही जेव्हा कॉमेंट्री चालू केली, आम्ही जेव्हा जन्मलो त्याच्या आधीपासून कॉमेंट्री करणारे सिनियर कॉमेंटेटर सुद्धा तुमका बघूक गावतले. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, मोस्टली गोव्यामध्ये फेमस असणारे आमच्या सिंधुदुर्गातील सर्व कॉमेंटेटर्स मुंबई सारख्या ठिकाणी सुद्धा त्यांका बऱ्याच वेळा बोलवला जाता. एक चांगलं व्हॉइस डिलिव्हरी त्यांची मैदानावरती बघूक गावता. गोलंदाज इलो असा यानसन, बघूया काय करता. यानसन निकम साहेब, यानसनची गोलंदाजी जर तुम्ही बघलात तर जो बॉलिंग करताना त्याचो बॉलिंग हँड हा तो बॉल रिलीज करीपर्यंत स्टेबल असता. जरा तुम्ही त्याच्या हातीर लक्ष ठेवा, मग तुमका कळतला. धावसंख्या स्थिरावलेली असा सांघिक आठ धावा. राऊंड टू मध्ये जशी बॅटिंग केलेल्या एबिन या सामन्यात त्याका लवकर बाद होऊन बाहेर पडायचा लागला. चांगली गोलंदाजी मैदानावर आपणाक बघू गावता. फॉलो थ्रू मध्ये क्षेत्ररक्षण आणि काय म्हणतात त्याच्यातली गत असा, पुढचा दार ठेवल्यान उघडा, पाठसून झाली चोरी, इला मनात आणि गेला दुकानात. अजय निकम सर आमचे सांगतात आ बैल मुझे मार. पाटणे सर तुमका सांगायचा झाला तर मगाचपासून बऱ्याच फलंदाजांनी दोन बॉलात दोन षटकार मारले नाही, पण तिसऱ्या बॉलात तीन षटकार कोणी मारूक नाहीत. बक्षीस पण त्यांच्याने तसाच लावला. कंटिन्यू ओव्हर मध्ये पण त्यांच्यानी पाचशे रुपये लावूक नाहीत, त्याच ओव्हरीत त्यांना तीन सिक्स मारू होय असा ठेवलेला असा.
टेनिस क्रिकेटमध्ये बरेच टुर्नामेंट होत असतात. कधीतरी तुम्ही स्वर्गीय रतनबुवा पाटील स्पर्धा ऐका, माका वाटतं दहावीस तरी कॉमेंटेटर थंय येऊन जातात. सगळ्यांचो वेगवेगळो आवाज तुमका ऐकाक गावतलो. चांगलो फटको स्क्वेअर लेगच्या दिशेन बघू गावता. क्षेत्ररक्षक थंयसर आता रनिंग बिटवीन the wicket एकच धाव गावली. धावसंख्या परावर्तित झाली. सांघिक धावफलक बघू गावता नऊ धावा धावफलकार. यानसनची उत्कृष्ट गोलंदाजी मैदानावरती. सगळीकडे बॉल जातले. गोलंदाजी जर खराब असात तर गोल बॉल दैवलीतव जातलो, वाडी बेलदाराक जातलो, मैपत गडारव जातलो आणि तुळशी बुद्रुकातव जातलो. खेड तालुक्यात जितके गाव असत त्या सगळीकडे बॉल फिरान येतलो. फक्त बॅट्समन मारणारो होयो. यानसन पुन्हा एकदा पुढचो चेंडू, बरो चेंडू, मात्र यावेळेस लाईन अँड लेंथ त्याची मिस जाता, ज्याका मालवणीत म्हटला जाता जेवण रानल्यान टोपभर आणि फक्त वाढल्यान वाटीभर. ह्यो अतिरिक्त धाव असा ज्याका फुकटचे रन म्हटले जातात. आणि गोलंदाजाक कधी कधी तर कळत नाही की त्याची लाईन अँड लेंथ मिस झाली. कधी कधी परफेक्ट एक्झिक्युशन होणार नाही प्लॅनचा. वळ्यात जाऊन पडणार असतो चेंडू, क्षेत्ररक्षकाक काय कळाक नाही आणि कॅच सुटला गेला. आणि पंचांचो इशारो इल्लेलो असा नो बॉलचो. पहिला सांगाचा झाला तर लाखाचे खाक आणि क्षेत्ररक्षकाच्या हातीक पडला भॉक. आणि दुसरा सांगाचा झाला तर बाबा गेलो पंढरपुराक, इलो तरी वडे आणि ना इलो तरी वडे. भोकाचे वडे हे हॉटेलवाल्यांनी फेमस केले. मालवणात तुम्ही अजून इलात तरी तुमका मधी भोक असलेलो वडो गावाचो नाही. फ्री हिटचो चेंडू होतो आणि माका वाटता सोयर चेंडू फ्री हिट कंटिन्यू रवतली. यानसनाक काय झाला मधीत माका कळणार नाही. क्रिकेट ह्यो अनिश्चितांचो खेळ असा. कारण मी कालच सांगलंय, दिल्ली मुंबईची मॅच चालू होती, करण करुण नायर धू धू धुई होतो आणि विकेट कोणी काढली? मिचेल सँटनरान. धावसंख्या चौदा धावा. काल सुद्धा वैभव सूर्यवंशी बरो खेळा होतो, पण विकेट कोणी काढली? एडन मार्क्रम, जो एक स्वतः बॉलर नाही. मिसफील्ड गेल्यान आणि बाउंड्री गेली. मालवणी संघाचा झाला तर बैल गेलो तो गेलो आणि जाताना बरोबर नऊ हाताचो कासरो पण घेऊन गेलो.
अशोक कदम यांचे चिरंजीव बाउंड्री बाहेर.
बाउंड्री बाहेर सन्माननीय अशोक कदम यांचे चिरंजीव असत.
पंच तुम्ही काय त्या ठरवचा असा, जा तुम्ही ठरवशात त्याच्याप्रमाणे सातबारार नोंद घातली जातली. कारण मैदानावरचे टेक्निकल अनालिसिस करणारे दोन माणूस तुम्ही असात, जा काय तांत्रिक गोष्टी करूचे ते तुमकाच करूचे असत. कारण मैदान म्हटल्यानंतर सध्याच्या कंडिशनला मैदानाचे देव पण तुम्हीच आणि मैदानाचे देवचार पण तुम्हीच. नो बॉल दिलेलो असा पंचानी. परत ताच परत परत सांगायचा लागता की बाबा गेलो पंढरपुराक, इलो तरी वडे नाही इलो तरी वडे. यानसन काय झाला माका कळणार नाही. निलेश पाटणे, आपण देवाकडे जेव्हा कौल घेऊक जातो अचानक उजव्याचो डावो जाता, तशातली गत तुमका मैदानावर बघूक गावता. चार चेंडू पहिले बरे आणि नंतर पूर्ण जी काय वाट लागलेली असा बॉलिंगची त्याच्यावर बघून असा वाटता की जा काय करूचा होता ता आताच केल्यान, पण मगे करूचा होता ता करू विसरलो. काम सुरू केल्यान पण काम निस्तराव विसरलो. धाव संख्या झालेली असा वीस धावा आणि माका वाटता दुसरा षटक प्रगती पथावर हा. पुढचो चेंडू परत एकदा डावखुरो बॅट्समन दिसता. मोठो फटको इलो, वळ्यात जाऊन पडलो चेंडू, झेल सुटला गेला. परत एकदा मालवणी भाषेत ताच सांगाता झाला, लाखाचे खाक आणि क्षेत्ररक्षकाच्या हातीक पडला भला मोठा भाक. दबाव तंत्र असा आणि असा जर तुम्ही करूक लागला तर जाताला कसा? जा काय करूचा आता आताच करूचा असा, मगे केला तर त्याका काय अर्थ नाही. धाव संख्या झालेली असा बावीस रन. अजून माका वाटता वीस रन होय असतले. सहा चेंडू आणि वीस धावा. आव्हान थोडासा तगडा असा.
मागच्या टायमाक एबीन मॅच काढलेल्यान ह्या टायमाक तुमका काढूची लागतली. प्रत्येक टायमाक आयजीच्या जीवार बायजी उदार रावान चलणार नाही. आमच्या मालवणात एक म्हण असा, आयजीच्या जीवार बायजी उदार आणि साशियेच्या जीवार जावई सुभेदार. असे गोष्टी चलत नाहीत, तुमका पण काहीतरी करू हया. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही कितके दिवस चालतालात. चांगलो चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता. आणि माका वाटता दुसरा षटक अजून समाप्त होक नाया. एक बॉल अजून बाकी असा. थोडेसे कॉम्बॉक्स मध्ये मी सांगाक चुकले. माका वाटतं आता सात चेंडूत वीस रन होयत. मी मगाशी बोलले संदेश त्याका यांच्यानी खरा करून टाकल्यानी. मी मगाशी बोललेले सहा चेंडूत वीस रन होय, दोन बॉल हलयल्यानी आणि आता परत ताच.
जो संघ काल फायनलमध्ये ज्याने पदार्पण केलंय नरेंद्र इलेव्हन, तो इथे दाखल झालाय, त्याचं हार्दिक अभिनंदन करतो. ते संघ मालक नरेंद्र सर यांना विनंती करेन की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. श्री नरेंद्र सर आपण व्यासपीठावर, त्याचप्रमाणे आमचे मित्र आणि कोकण प्रतिष्ठान या संघटनेचे माझे अध्यक्ष सन्माननीय देवदत्त घाडी साहेब यांचं आगमन झालंय, त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे आमचे घाडीगावकर साहेब यांचं देखील आगमन झालंय, व्यासपीठावरती स्थान बनवायचं आहे.
चला चला सामनो लवकर घ्या, कारण आता स्पर्धा संपाच्या मार्गावर असा. कमिटी मेंबरांका टेन्शन हा, स्पर्धा संपल्यावर बाकी सगळा निस्तारावचा असा.
Hello Sanket sir, hello hello, आवाज चेक करा Sanket sir. Hello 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 check, hello hello check, hello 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 check, hello
Hello,
hello hello check, hello. त्या बॉक्स आवाज येतोय. हॅलो Hello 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 check, hello hello hello, एक नंबर, धन्यवाद. तुमचीच आम्ही वाटतोय वाट बघत होतो. तुमचं सहकार्य खूप चांगलं लागलंय. मला वाटतं या पूर्ण स्पर्धेमध्ये आयोजनामध्ये डीजे वाल्यांचं आपल्याला खूप चांगलं सहकार्य लाभलंय. धन्यवाद.
धन्यवाद डीजे, सकाळपासून तुम्ही आमका बरीच साथ दिलात. कितीत किती होय स्कोरर? पाच चेंडू आणि एकोणीस रन होय जिकाक. मैदानावर चालू असलेलो सामनो सुधा इलेव्हन विरुद्ध धामणी या दोन संघादरम्यान आणि सुधा इलेव्हन सध्या बॅटिंग करता. धामणी संघ उत्कृष्ट गोलंदाजी त्यांची मैदानावर बघूक गावली. चांगलो चेंडू, लाईन अँड लेंथ मिस झाली, धावबादची संधी, फलंदाज बाद. मालवणीत जे का म्हटला जाता घर फिरा निलो आणि हुमऱ्या कापटान मेलो, तशी मैदानावर आपणा गत बघूक गावता. फलंदाज बाद मैदानाच्या बाहेर. चार चेंडू आणि एकोणीस धावा वयत जिकाक. व्हाईट बॉल असा एक रन, पाच चेंडू आणि अठरा धावा वयत. क्वालिफायचो सामनो यानंतर होतो सेमीफायनल टू. आयुष इलेव्हन बायच्या स्वरूपात सेमीक गेलेली असा, त्यांच्याबरोबर आता खैलो संघ जाता आता बघूचा लागतला. थोड्याच वेळात हैसर बऱ्याच पाहुण्यांची हजेरी आपणाक बघूक गावतली. कॉम्बॉक्स मध्ये थोडी शांतता असा, कारण कार्यकर्ते आता चढावले होत निकम साहेब, कारण स्पर्धा संपाक इल्लेली असा. पुढचो चेंडू left hand batsman backward square लेगच्या दिशेन विद अलॉंग the carpet फटको गावता. क्षेत्ररक्षक जोपर्यंत चेंडूची परती करता, धाव बाद, परत एकदा फलंदाज बाद मैदानाच्या बाहेर.
या मंचाचे सल्लागार मंगेशजी शेलार अगदी बाउंड्री लाईनवरती तीनशे रुपयासाठी कॅच पकडण्यासाठी गेलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
मंचाचे सल्लागार सन्माननीय मंगेशजी शेलार बाउंड्री लाईनवर कॅच पकडूक गेलेले असत. आणि पाटणे साहेब आता तीनशे रुपये नाही तर पाचशे रुपयाचा बक्षीस असा आणि फायनली हजार रुपयाचा हा. विचार करा, एखाद्या जर कमिटी मेंबरान फायनली दोन कॅचा धरल्यान तर त्याचो कितको फायदो असा. असा म्हणान म्हणान सकाळी फक्त राकेशान आणि हरेशान कॅच धरलेला असा.
चला सामनो संपवूक वेळ लावू नको, जरा लवकरात लवकर सामनो संपवचो प्रयत्न करा. पुढचो चेंडू परत एकदा बॅकफुटार जाऊन मारूचो प्रयत्न होतो, प्रयत्न फसलो. रनिंग बिटवीन the wicket, फक्त एकच रन गावला.
हॅलो हॅलो
आवा-, आवाज कमी कर. हॅलो हॅलो, याचा आवाज दे जरा. हॅलो
वाढवा आवाज.
हॅलो हॅलो हॅलो, बस बस. हॅलो हरेश लाड व्यासपीठापाशी यायचे. हरेश लाड.
अरे तीनशे रुपये लॉस करू नका त्याचा, पाचशे रुपये.
पुढचो चेंडू परत एकदा कव्हरच्या दिशेने वळत जाऊन पडलो चेंडू, फलंदाज बाद मैदानाच्या बाहेर. डीजे हरीश लाड. निकम साहेब जरा पाठवा त्यांच्याकडे. धावसंख्या झालेली असा सव्वीस रन. कितीत किती होय जरा सांग. एक बॉल सोळा होयत आणि सामनो समाप्त. वन साइड सामनो मैदानावरती बघूक गावलो आपणाक.
हा ब्रदर इलेव्हन
आणि ब्रदर इलेव्हन धामणी संघ सेमीफायनल गेलो. सेमीफायनल होतरी आयुष इलेव्हन विरुद्ध ब्रदर इलेव्हन धामणी.
पराजित टीम कृपया व्यासपीठापाशी येऊचा, आपलो सन्मान घेऊन जाऊचा. थोड्याच वेळात आपण परत भेटाय सेमीफायनल टू मध्ये. धन्यवाद.
सुधा सुधा आपण व्यासपीठावर यायचं आहे. सुधा इलेव्हन या ठिकाणी brothers eleven dhamani एक चांगला खेळ या ठिकाणी आपण पाहिलाय आणि चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी मॅच जिंकून आपण एक चांगलं प्रदर्शन करून आपण या ठिकाणी सेमीफायनलला पोहोचलात. या ठिकाणी आयुष संघाला आपल्याला आयुष संघ आणि आपल्यामध्ये.